गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार, मी KailasMahajan, मुक्काम पोस्ट लोहनेर, जिल्हा नाशिक, हल्ली मुक्काम कांदिवली, मुंबई. आज मी बोलणार आहे एका गुरु शिष्य जोडीबद्दल. गुरु आहेत परमपूज्य मोरेदादा दिंडोरी आणि शिष्य आहेत श्री खैरनारदादा ठेंगोडा. मी कॉलेजला असताना तेजोनिधी हा मोरेदादांच्या चरित्रपर ग्रंथ मी वाचला आणि मी अतिशय भारावून गेलो. आणि नंतर जेव्हा मला समजलं की हा ग्रंथ ठेंगोड्याच्या खैरनारदादांनी लिहिला आहे, कारण त्या ग्रंथावर लेखकाचं नाव लिहिलं नव्हतं, लेखक म्हणून संत चरण रज एवढंच लिहिलं होतं, दादांनी आपलं नाव त्यावर लिहिलं नव्हतं. परंतु हे गोष्ट मला समजल्यानंतर दादांची वैचारिक उंची आणि आध्यात्मिक खोली मला लक्षात आली आणि एका अनामिक ओढीने मी दादांकडे धाव घेतली. साधारण वर्षभर मी दादांकडे खूपदा गेलो. जवळजवळ रोज संध्याकाळी मी त्यांच्याकडे जाऊन बसत असे आणि त्यांनी मोरेदादांबद्दल भरभरून ते बोलत असत. गुरु शिष्य या प्रेमामध्ये नित्य नूतनता कशी असते ती मला त्यांच्या रूपाने पाहायला मिळाली. दादांबद्दल बोलून ते कधी थकत नसत, कंटाळत नसत आणि नकळत मलाही सद्गुरू शरणागतीचं महत्त्व कळलं आणि शिष्यासाठी सद्गुरू या तत्वापेक्षा श्रेष्ठ आणखी काही नाही. सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का ध्यास, हे तत्व दादांनी माझ्या मनावर अतिशय खोल रुजवलं. हे विदितच आहे की मोरेदादांच्या भोवती जे निवडक शिष्य होते त्यांच्यातले एक मुख्य शिष्य श्री खैरनारदादा होते. दादांच्या आदेशावरून, अर्थात मोरेदादांच्या आदेशावरून खैरनारदादांनी महाराष्ट्र पिंजून काढला. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र अशा सगळ्या ठिकाणी दादा फिरले. कुठलीही अपेक्षा न धरता दादांनी स्वामी कार्य केलं. प्रश्नोत्तराच्या माध्यमातून स्वामींची ओळख महाराष्ट्राला करून दिली आणि थकल्या भागल्या रंजल्या गांजल्या लोकांच्या जीवनामध्ये स्वामी कृपेचा एक प्रकाश झोत कसा येईल हे त्यांनी पाहिलं.
हे सगळं त्यांनी पदरमोड करून केलं आणि प्रपंचाची तमा न बाळगता केलं. तोपर्यंत त्यांची मुलगी त्यांची मुलं करती धरती झाली नव्हती, मुलींचं लग्न बाकी होतं. मात्र सगळे करते करविते महाराज आहेत या भावनेतून त्यांनी प्रपंचाची तमा न बाळगता आपलं स्वामी कार्य चालू ठेवलं. आणि अतिशय रंजकपणे ते त्यांच्या धाकट्या मुलीच्या लग्नाची गोष्ट सांगत असत सुवर्णाताईंच्या, की ते कुठेही वधू वर संशोधन करण्यासाठी गेले नाही आणि कसे दोन स्थळं त्यांच्या मुलीसाठी चांगले चालून आले. आणि प्रत्येक गोष्ट गुरूंना विचारूनच करण्याचा त्यांचा शिरस्ता असल्यामुळे त्यांनी मोरेदादांच्या सल्ल्याने स्थळ कसं निवडलं याची गोष्ट ते सांगत असत. तर त्यांचा संबंध परिवार जो आहे तो स्वामी भक्तीने ओतप्रोत असा आहे. दादांचं मला दादांचा सहवास लाभला हे मी माझं भाग्य समजतो. आणि <clears throat> दादांवर मी ज्या दोन रचना लिहिलेल्या आहेत त्या मी सादर करतो. दादांनी गद्य आणि पद्य अशा दोन्ही स्वरूपात विपुल साहित्य निर्मिती केली आणि ते सगळं साहित्य दादा हयात असताना जरी प्रकाशित होऊ शकलं नाही तरी आता त्यांची नात सौ कल्याणी त्याला यूट्यूबच्या माध्यमातून प्रकाशित करत आहे. हे अतिशय भाग्याची गोष्ट आहे. दादांवर लिहिलेल्या दोन रचना मी सादर करत आहे. पहिली रचना आहे भक्तीचा अंगार. अहर्निश जप उठता बैसता स्वामीमय झाला देहभाव, दाऊनिया वाट असंख्यात जना भक्तीचा अंगार चेतविला. अखंडित केले वाचन लेखन, केले योगदान सारस्वता, संस्कृती अस्मिता टिकविण्यासाठी जन्मभर केला खटाटोप. ऐशा तुम्हा दादा उत्तमती गती लाभो स्वामींप्रती विनवितो. तर ही पहिली रचना होती. आणि दादांच्या अखेरच्या दिवसांमध्ये मी त्यांच्या सहवासात होतो आणि त्यामुळे उत्तमती गती वगैरे एक्सप्रेशन इथे आलेले आहे. तर त्या अखेरच्या दिवसांमध्ये सुद्धा काही छोट्याशा ॲक्सिडेंटच्या निमित्ताने त्यांच्या पायाला दुखापत झाली होती, परंतु त्यांचं चित्त जे आहे ते अखंड आपले गुरु मोरेदादा यांच्या चरणी आणि आपले परमगुरू श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी समर्पित होतं. दुःखाचा लवलेश त्यांच्या चेहऱ्यावर नव्हता आणि सदैव आपल्या आराध्य दैवताबद्दलच ते बोलत असत त्यांच्या आ अखेरच्या दिवसांमध्ये सुद्धा. तर ही माझ्यासारख्या साधकासाठी अतिशय प्रेरणादायक गोष्ट होती. दादांवर लिहिलेली दुसरी रचना मी सादर करतो आहे, स्वामीमय जीवन.
आशीर्वच द्यावे दादा तुम्हासी प्रार्थितो, खैरनार दादा तुमचे चरण वंदितो. आशीर्वच द्यावे दादा तुम्हासी प्रार्थितो, खैरनार दादा तुमचे चरण वंदितो. स्वहिताची होळी केली देह झिजविला, प्रश्नोत्तरासाठी महाराष्ट्र तुडविला. समर्पण वृत्तीस या सलाम करीतो, खैरनार दादा तुमचे चरण वंदितो. तेजोनिधी गुरु तुम्हा प्राणाहुनी प्रिय, गुरु आज्ञा पाळली केली नाही हयगय. तुमच्या गुरु भक्तीपुढे नतमस्तक होतो, खैरनार दादा तुमचे चरण वंदितो. ठेंगोड्यात घडविला पहिला सप्ताह, ओसंडून वाहिला हो तुमचा उत्साह. सळसळत्या चैतन्या मनस्वी दाद देतो, खैरनार दादा तुमचे चरण वंदितो. पडू आले घर पण केंद्र उभारिले, निश्चयाचे महामेरू होऊन या ठेले. केंद्रावरचा ध्वज उंच नभी फडकतो, खैरनार दादा तुमचे चरण वंदितो. शाश्वतशा सत्याची दादा तुम्हा आस, ऐहिकाचा नश्वराचा केला नाही सोस. लोकोत्तर जीवनापुढे शीश झुकवितो, खैरनार दादा तुमचे चरण वंदितो. प्रसिद्धीचा केला नाही कधीही हव्यास, हवा हवा वाटे तुमचा प्रेमळ सहवास. बोल तुमचे ऐकण्यास जीव आतुरतो, खैरनार दादा तुमचे चरण वंदितो. समर्थांना भूषणावह अशी तुमची कृती, समर्थांच्या इच्छेतच मिळवली मती. तुमच्या चरण कमलावर डोई मी ठेवितो, खैरनार दादा तुमचे चरण वंदितो. स्वामीमय जीवन तुमचे आम्हासी प्रेरणा, शब्द कमी पडती दादा तुमच्या स्तवना. नित्यसेवा करू तुम्हा आश्वासन देतो, खैरनार दादा तुमचे चरण वंदितो. भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे हजारो हजारो लोकांमधून एकालाच दिव्य आध्यात्मिक प्रेरणा होईल. त्या प्रेरणा झालेल्या हजारो लोकांमधून एखादाच आपल्या सद्गुरूच्या चरणांवर खऱ्या अर्थाने खऱ्या भावभक्तीने डोई ठेवेल आणि अशी डोई आपल्या सद्गुरूचरणी मोरेदादांच्या चरणी ठेवणारे खैरनार दादा यांना मी वंदन करतो. ShriSwamiSamarth.